juni pension या एकमेव मागणीसाठी नागपूर जिल्ह्यातून सुरू झालेल्या वोट फॉर ops पेन्शन संकल्प पदयात्रेचे आज परभणी जिल्ह्यामध्ये हजारो कर्मचाऱ्यांनी आणि महिला भगिनींनी स्वागत केले. ही पेन्शन संकल्प यात्रा अनेक जिल्हे घेत अठ्ठावीस फेब्रुवारीला मुंबई येथे पोहोचणार आहे. राज्याचे राज्याध्यक्ष वितेश खांडेकर यांच्या नेतृत्वात मुंबईच्या आझाद मैदान येथे अठ्ठावीस फेब्रुवारीला ठिय्या आंदोलन होणार आहे. याकरिता महाराष्ट्रातून लाखो सरकारी कर्मचारी येणार असल्याचे बोलले जात आहे.
हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
पेन्शन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अरे कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
पोलिसांना पेन्शन कर्मचाऱ्यांना पेन्शन.
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.